लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांच्या कन्या, ओबीसींच्या नेत्या, भाजपच्या राष्ट्रीय सचिव अशा वेगवेगळ्या पदांनी परिचित असलेल्या माजी मंत्री पंकजा मुंडे यांना पाच वर्षात सलग दुसऱ्यांदा पराभवास सामोरं जावं लागलंय. दोन हजार एकोणीसमध्ये परळी विधानसभा निवडणुकीत आपले चुलत बंधू धनंजय मुंडे यांच्याकडून पराभूत होण्याची नामुष्की पंकजा यांच्यावर आली होती. त्यानंतर सुमारे पाच वर्ष भाजपनं त्यांना दुर्लक्षित ठेवलं. या काळात महाराष्ट्रात जेव्हा केव्हा विधान परिषद, राज्यसभा निवडणुका लागल्या त्या त्यावेळी पंकजा मुंडेंना संधी दिली जाणार असल्याच्या चर्चा व्हायच्या. मात्र पंकजांचं नाव पक्षानं कधी राज्यसभेसाठी पुढं केलं नाही की विधान परिषदेत त्यांना कधी संधी दिली नाही. यामागे पक्षातील अंतर्गत कुरघोडीचं राजकारण होतं हे आता लपून राहिलेलं नाही. पंकजा मुंडे आणि देवेंद्र फडणवीस वादात पंकजांना आणि त्यांच्या समर्थकांना पाच वर्ष अनेक पदांपासून दूर राहावं लागलं. लातूरचे रमेश कराड, डॉक्टर भागवत कराड या पंकजांच्या सोबत काम करणाऱ्या दुसऱ्या फळीतील कार्यकर्त्यांना भाजपनं आमदारकी खासदारकी दिली, पण पंकजांना मात्र जाणीवपूर्वक या पदांसाठी दूर ठेवलं गेलं. इतकंच नव्हे तर पंकजांना खिजवण्यासाठी डॉक्टर भागवत कराड यांना थेट केंद्रात अर्थराज्यमंत्रीपदही दिलं. त्यामुळे ओबीसी समाजात विशेषतः वंजारी समाजात दुफळी निर्माण झाली. पंकजा समर्थकांचा एक गट सत्तेच्या मोहापायी डॉक्टर भागवत कराड यांच्याकडे आकर्षित झाला. देवेंद्र फडणवीस यांच्या गोटातून ही खेळी खेळली जात होती. त्यामुळेच पाच वर्ष पंकजा नाराजच होत्या. भाजपच्या व्यासपीठावर त्यांनी अनेकदा आपली खंत मांडली. आपल्यावर होणाऱ्या अन्यायाला जनतेत जाऊनही वाचा फोडली, पण भाजपनं कधीही त्यांना गांभीर्यानं घेतलं नाही. याला पंकजांचा स्वभावही काही प्रमाणात कारणीभूत होता. मात्र उशिरा का होईना त्यांना याची जाणीव झाली. म्हणून गेल्या चार पाच महिन्यांपासून पंकजा यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याशी जुळवून घेतलं होतं. याचा परिणाम म्हणून भाजपनं पंकजा मुंडे यांना दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत बीडमधून उमेदवारी दिली. बरं, त्यासाठी दहा वर्ष बीडच्या खासदार राहिलेल्या पंकजा मुंडे यांच्या धाकट्या भगिनी प्रीतम मुंडे यांचं तिकीट भाजपनं कापलं. आपलं पुनर्वसन होत असल्याचा आनंद असला तरी बहिणीचं तिकीट कापण्याचा निर्णय पंकजांना मान्य नव्हता. पण पदरात जे पडत आहे ते घेऊन सध्या गप्प बसणं एवढा शहाणपणा त्यांनी स्वीकारला. देशात मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्याचं वातावरण होतं. त्यामुळं आपण बीडमधून नक्की निवडून येऊ असं पंकजांना वाटत होतं. पण मराठा आरक्षण आंदोलनानं त्यांचा घात केला. बीड जिल्ह्यात महायुतीचे सहापैकी पाच आमदार असताना पंकजा पराभूत झाल्या. विशेष म्हणजे त्यांचे चुलत बंधू राष्ट्रवादी अजित पवार गटाचे बडे नेते बीडचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्याशी पॅचअप झाल्यानं भावानं संपूर्ण ताकद पंकजांच्या पाठीशी या निवडणुकीत उभी केली. पण दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत धनंजय यांनी ज्या बजरंग सोनवणे यांना आपली बहीण प्रीतमच्या विरोधात लढवलं तेच बजरंग यावेळी पंकजांच्या विरोधात उभे होते. एकेकाळी धनंजय मुंडेंचे समर्थक असलेल्या बजरंग सोनवणे यांच्या मागे यंदा धनंजय मुंडेंची सत्तेची ताकद नसली तरी मराठा समाजाचं भक्कम पाठबळ होतं.
बीडची यंदाची निवडणूक संपूर्ण जातीय समीकरणावर झाली. मराठा आरक्षण मिळत नसल्याच्या रागातून या समाजानं भाजपविरोधात मतदान केलं. त्यांचा राग पंकजा मुंडेंवर नसला तरी त्या भाजपच्या उमेदवार असल्यानं या रागाची, संतापाची किंमत पंकजा यांना चुकवावी लागली. परिणामी पंकजांना निसटता पराभव पत्करावा लागला. निवडणुकीत एक मत जास्त असलं काय आणि एक लाख मतं जास्त असली काय, त्यांच्याकडं मत जास्त त्याचा विजय मानला जातो. त्यामुळे किती टक्के मतदार पंकजांच्या पाठीशी उभे राहिले याला काही अर्थ नाही. त्या पराभूत झाल्या हे त्रिकाल सत्य आहे. बरं, आता सलग दुसऱ्यांदा पराभूत झाल्यामुळं पंकजांचं भाजपातील स्थान पुन्हा घसरलं, यात काही शंका नाही. एकदा विधानसभेला पराभूत झाल्यानंतर ज्या भाजपनं त्यांच्याकडं पाच वर्ष ढुंकूनही पाहिलं नाही, तो पक्ष आता दुसऱ्यांदा पराभूत होणाऱ्या लोकनेत्या पंकजांचं पुनर्वसन करेल का, याविषयी स्वतः पंकजा आणि त्यांच्या समर्थकांच्या मनात शंका आहे. तीन ते चार महिन्यात महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका आहेत. लोकसभेत पानिपत झालेल्या भाजपला आता विधानसभेला पंकजा मुंडे यांच्यासारख्या दिग्गज ओबीसी नेत्यांची गरज लागणार आहे. त्यामुळं विधान परिषदेतील बारा आमदारांच्या जागांपैकी एका जागेवर किंवा राज्यसभेत कुठेतरी भाजपला पंकजांचं पुनर्वसन करावं लागेल. अन्यथा मराठा समाजाप्रमाणे ओबीसी समाज, विशेषतः वंजारी समाजही भाजपवर नाराज राहू शकतो. त्याचा फटका विधानसभेला नक्कीच बसेल. पंकजा मुंडे यांना विधानसभेच्या प्रचारात फिरवायचं असेल, त्यांच्या वक्तृत्वाचा, प्रतिमेचा, प्रभावाचा आणि त्यांच्या मागे असलेल्या वंजारी समाजाच्या वोट बँकचा फायदा करून घ्यायचा असेल तर भाजपला पंकजा यांचं तातडीनं पुनर्वसन करण्याशिवाय पर्याय नाही. पंकजा बीडमधून निवडून आल्या असत्या तर त्यांना केंद्रात मंत्रिपद नक्कीच मिळू शकलं असतं. त्याचा पक्षाला महाराष्ट्रात फायदाही झाला असता. मग आता पराभूत झाल्या तरी त्यांना राज्यसभेवर घेऊन मंत्रिपदाची लॉटरी लागू शकते का, असे तर्कवितर्क लावले जात आहे. फडणवीस यांनी गेल्या पाच वर्षात महाराष्ट्रात भाजपात एक हाती कारभार करून अनेकांची मनं दुखावली. एकनाथ खडसे, पंकजा मुंडे, सुधीर मुनगंटीवार, विनोद तावडे यांसारख्या नेत्यांना फडणवीस यांनी बाजूला केलं. त्याची किंमत आता भाजपला मोजावी लागतीये. याची जाणीव केंद्रीय पक्ष नेतृत्वाला नक्कीच झालेली आहे. त्यामुळं आता फडणवीस यांना सरकारमधून बाजूला करण्याच्या हालचाली सुरू आहेत. लोकसभेतील पराभवाची येत्या विधानसभेत पुनरावृत्ती व्हायची नको असेल तर भाजपला पंकजा मुंडे यांचं पुनर्वसन त्यापूर्वी करावंच लागेल. अन्यथा पंकजा जर प्रचारात शांत बसल्या किंवा पाडण्याच्या भूमिकेत उतरल्या तर मात्र भाजपचं विधानसभेतही पानिपत होण्यास वेळ लागणार नाही. पराभवाची कारणमीमांसा करताना पंकजा मुंडे यांनी अतिशय नम्रपणे आपला पराभव स्वीकारला. बीड जिल्ह्यात आतापर्यंत झालं नाही एवढं जातीय तेढ निर्माण झाल्यामुळं आपल्याला पराभवास सामोरं जावं लागलं अशी भावनाही त्यांनी व्यक्त केली. आता ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत त्यांना परळीतून उमेदवारी मिळण्याची शक्यता कमीच आहे, कारण तिथं महायुतीतील मित्रपक्षांचे नेते आणि पंकजांचे चुलत भाऊ धनंजय मुंडे विद्यमान आमदार आहेत.
आता मुंडे बंधू भगिनीत पूर्वीसारखं तेढ राहिलेलं नाही. त्यांच्या कौटुंबिक वादावरही पडदा पडलाय. त्यामुळं आता धनंजय यांना डावलून आपल्याला परळीतील उमेदवारी मिळावी यासाठी पंकजा आग्रह करणार नाहीत. मग पंकजांना उमेदवारी कुठून देणार हा प्रश्न भाजपसमोर आहे. पाथर्डी नगरमधून त्यांनी उभं राहावं अशी मागणी भाजपमधून होतीये. पण दोन पराभवानंतर तो धोका पंकजा पत्करणार नाही, ही पक्षही तसा निर्णय घेऊ शकत नाही. महाविकास आघाडीनं महाराष्ट्रात मिळवलेल्या भरीव यशाचं पंकजा मुंडे यांनी कौतुक केलं. उद्धव ठाकरे, शरद पवार यांच्या नेतृत्वगुणांचंही त्यांनी कौतुक केलं. त्यामुळं आता भाजपनं तातडीनं पुनर्वसन केलं नाही तर पंकजा मुंडे शिवसेना किंवा शरद पवारांच्या राष्ट्रवादीत जाऊ शकतात अशी चर्चा सुरू झालेली आहे. पण त्यात फारसं तथ्य असण्याचं कारण नाही. कारण भाजपमध्ये राहूनच आपल्याला नेतृत्वाची संधी मिळू शकते हे पंकजा जाणून आहेत. विधानसभेला उभं राहण्याची संधी मिळाली नाही तरी आता फडणवीसांचे पंख पक्षाकडून छाटले जात असताना आणि ओबीसी नेत्यांना चांगली संधी भाजपात मिळण्यासाठी अनुकूल वातावरण असताना भाजप सोडण्याची चूक पंकजा कधीही करणार नाही. राज्यसभेपेक्षा विधानपरिषदेवर जाऊन राज्याच्या राजकारणात कसं सक्रिय राहता येईल, मंत्रिपद घेऊन पुन्हा बीड जिल्ह्यासह वंजारी बहुल मतदारसंघावर आपल्या नेतृत्वाची छाप कशी पाडता येईल यासाठी पंकजा पुढे येण्याचे प्रयत्न करत राहतील. केंद्रातील नेते अमित शाह, विनोद तावडे यांच्याशी पंकजा मुंडेंचे चांगले संबंध आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी आतापर्यंत केलेल्या अन्यायाचा पाढा पंकजांनी वारंवार केंद्रात मांडलाय. त्यामुळं पंकजांचं पुनर्वसन होईल अशी त्यांच्या समर्थकांना आशा आहे. मात्र मोदी शाह यांनी विधानसभा निवडणुकीची सूत्र पुन्हा देवेंद्र फडणवीस यांच्याकडेच ठेवली तर मात्र पुढील पाच वर्ष भाजपात पंकजा मुंडेंची फरफट कुणीही थांबवू शकत नाही. सलग दहा वर्ष झालेला पराभव हाच निकष नेहमी पंकजांच्या नेतृत्वाकडे पाहताना लावला जाईल, याबाबत कुणालाही तीळ मात्र शंका नाही.